मंडळी, आपण घरात असताना जमिनीवर झोपलेलं कोणी दिसलं की आपण त्यांना ओलांडतो का? नाही ना? तर याचं कारण आहे, भीम एकदा रस्त्याने जात असताना हनुमंताने म्हाताऱ्या वानराचे रूप घेतले आणि भीमच्या वाटेमध्ये जाऊन झोपले. हनुमंताने आपल्या शेपटीने भीमाचा मार्ग अडवला. त्यावर भीमाने हनुमंताला शेपटी बाजूला घेण्यासाठी विनंती केली, पण हनुमंताने शेपटी बाजूला घेण्यास नकार दिला. भीमाने आपली पूर्ण ताकद लावून शेपटी बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तरी ती शेपटीला बाजूला करू शकला नाही. यामुळेच हनुमंताने भीमाला स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी विशाल रूपात दर्शन दिले आणि तो युद्धामध्ये विजयी होईल असा आशीर्वादही दिला. पण हनुमंताने त्याला विचारलं, तू माझी शेपटी का ओलांडली नाहीस? त्यावर भीमाने सांगितलं की सर्व सजीवांमध्ये ईश्वराचा अंश असतो, त्यामुळे कोणत्याही सजीवाला ओलांडून जाणं म्हणजे देवाचा अपमान करण्यासारखा आहे. म्हणून भीम हनुमंताची शेपटी ओलांडून पुढे गेला नाही. हाच नियम आणि हीच परंपरा आजही हिंदू धर्मातील लोक पाळतात.